नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. अमावस्या असल्यामुळे आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट व्हावे, आपल्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो दूर व्हावा म्हणून मग आपल्याला कुत्र्याला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता अमावस्या असल्यानंतर आपण आपल्या पितरांची सेवा तर करतच असतो, त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी आपल्या पितरांची पूजा करायची आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील पितृदोष दूर व्हावा म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी म्हणजेच की अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पण ह्या ज्या वस्तू खायला द्यायच्या आहेत. तर आता आपण पितरांची सेवा करतच असतो, पण त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टी इतर पण करायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील पितृदोष दूर होतो आणि आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. आता बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहिती नसतात आणि आपण मग करत असतो. अमावस्येच्या दिवशी काही चुका करायच्या नसतात, ज्यामुळं आपल्या घराला दोष वगैरे लागू शकतो. आता ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीत त्या आपण सतत करत असतो. तर मग त्यामध्ये काय कोणती गोष्ट करायची आहे. आता काही भाज्या आपण घरामध्ये बनवत असतो अमावस्येच्या दिवशी, ज्यामुळे आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. आणि काही वस्तू आपण विकत घरी आणतो, ज्यामुळे काय होतं की आपण आप आपल्या घरामध्ये कितीही धनधान्याची म्हणा किंवा पैशांचं भरपूर येते, पण घरामध्ये टिकून राहत नाही. आपण अमावस्येच्या दिवशी म्हणा किंवा पौर्णिमेच्या दिवशी काही चुका करत असतो, म्हणून त्या चुकांचा आपल्याला मग दुष्परिणाम भोगावा लागतो. म्हणून मग कोणत्या वस्तू पण आपल्याला आजच्या दिवशी घरी आणायच्या नसतात, हे पण बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर आता घरामध्ये आपला पैसा टिकून राहावा किंवा घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी म्हणून आपण इतर तर उपाय करतच असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरातील जर जो कोणता पितर आहे तर पितरांचा आशीर्वाद जर आपल्याला चांगला असेल तरच मग आपल्या घरामध्ये कोणत्याही गोष्टींची कमतरता भासत नाही. बऱ्याच वेळा काय होतं की आपण म्हणत असतो की मुला मुलींची विवाह जुळून येत नाही किंवा एखादा मुलगा आहे किंवा एखादी व्यक्ती आहे घरातील, ती सतत नकारात्मक बोलत असते किंवा वाईट बोलत असते, तर त्या व्यक्तीला मग पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, आजच्या दिवशी कुत्र्याला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. त्यावेळेस मग तुमच्या घरीच जर कुत्रा असेल तरी पण तुम्ही त्या वस्तू खायला देऊ शकता किंवा जवळपास जिथे कुठे कुत्रा असेल तर त्या कुत्र्याला पण तुम्ही ह्या वस्तू खायला देऊ शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडासा भात शिजवायचा आहे आणि मग एक चपाती बनवायची आहे किंवा मग तुम्ही भाकरी बनवलात तरीही चालेल, किंवा जे घरामध्ये बनवलं आहे ते न घेता आपल्याला, कारण की आपल्याला पितरांसाठी सेवा करायची आहे म्हणून मग आपल्याला वेगळंच बनवायचं आहे. तर बरेच वेळा काय होतं की आपण इतर उपाय करत असताना जो भात शिजवलेला आहे त्यातलाच घेतो, पण ह्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे की जेवढा भात आपण शिजवणार आहोत तेवढाच भात, संपूर्ण भात घ्यायचा आहे आणि तो शिल्लक राहिलेला भात घरात कोणीही न खाता जेवढा आपल्याला शि म्हणजेच की उपाय करायचा आहे तेवढाच शिजवायचा आहे आणि तेवढाच आपल्याला भात घेऊन जायचा आहे.
त्यासाठी तुम्ही एखादी पत्रवाळी घेऊ शकता किंवा एखादा पुठ्ठा वगैरे घेतला तरीही चालेल. मग आपण जो भात शिजवला आहे तो भात घ्यायचा आहे आणि मग त्या भातावरती किंवा आपण भाकर नाही बनवली तरीही चालेल, कारण शक्यतो चपाती बनवू नका, कारण की चपाती काय होते की चपातीला आपण तेल लावत असतो आणि चपाती मग कुत्रा खात नाही. त्यामुळे तुम्ही दही भातच घेऊ शकता किंवा भाकर घेतलात तरीही चालेल. आणि नंतर मग काय करायचं आहे, त्यावरती मग आपल्याला जो भात घेतला आहे त्यावरती थोडंसं दही टाकायचं आहे आणि मग नंतर त्यावरती एक लवंग टाकायची आहे. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्याला त्यावरती थोडंसं मग काळे तीळ टाकायचं आहे, कारण की काळे तीळ पितरांना सगळ्यात जास्त प्रिय असते आणि आपल्या घरातील पितृदोष नष्ट होण्यास मदत होते. म्हणून मग त्या दही भातावरती थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि तो भात घेऊन आपल्याला जिथे कुठे कुत्रा असेल तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, कुत्र्याच्या डोक्यावरून हात फिरवायचा आहे. जरी कुत्र्याने नाही हात फिरवून दिला तरी तुम्ही जे त्यांना द्यायला गेला आहात खायला तर ते अगोदर ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही खाऊन झाल्यानंतर पण डो कुत्र्याच्या डोक्यावरून हात फिरवू शकता. यामुळे काय होतं की आपल्या घरातील जे कोणते पितृदोष असेल, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असेल, त्यावेळेस पण आपल्या घराला दोष असेल त्यावेळेस पण आपल्या घरामध्ये दारिद्र्य येत असते. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी आपण पितरांची सेवा करण्याबरोबरच आपण कुत्र्याला जरी खायला घातलं तरी पण म्हणजेच की मुक्या प्राण्यांमध्ये कोणत्या रूपामध्ये आपले पूर्वज आपल्याला आशीर्वाद देतील हे सांगता येत नाही. म्हणून आपल्या दारावरती आजच्या दिवशी एखादी व्यक्ती, कोणतीही गरजू व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला कधीच रिकामे न पाठवता काही ना काहीतरी द्यायचं आहे. त्याचप्रमाणे मग हा उपाय करत असताना मग आता कुत्र्यापुढे थोडा वेळ थांबायचा आहे आणि मग आपल्या घरामध्ये ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या सांगायच्या आहेत आणि आपल्याकडून काही चुका वगैरे झाल्या असतील तर त्याबद्दल माफी मागायची आहे. आणि मग घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आहेत आणि देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तुमच्याकडे तुमच्या पूर्वजांचा फोटो असेल तर त्या फोटोपुढं तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता. पण आता जो दिवा प्रज्वलित करणार आहात तर त्या दिव्याचा तोंड दक्षिण दिशेकडे असलं पाहिजे, कारण की पूर्वजांचा वास दक्षिण दिशेकडे असतो असे म्हटले जाते. म्हणून मग दक्षिण दिशेकडेच तोंड करायचं आहे त्या दिव्याचं आणि मग दिव्याची पूजा करायची आहे आणि आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. जर नाव माहिती नसेल तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः असं स्मरण करू शकता. आणि नंतर मग ज्या घरातील अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल त्या दूर होण्यासाठी मग प्रार्थना करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या ग दिव दिवशी हा एक उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात, तर त्यावेळेस मग आपल्या घराला जो कोणता दोष लागला असेल तर त्यामुळे पण आपल्या घराला पैशाच्या अडचणी निर्माण होत असतात, घरामध्ये दारिद्र्य येत असतं. एक तांब्याभरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पाच पांढरी फुलं टाकायची आहेत.
आणि ते जे पाणी आहे तांब्या भरून तर ते दक्षिण दिशेला जल अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घराला जे कोणते दोष लागले असतील तर ते दोष दूर होतात. तर हा एक उपाय तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. त्यानंतरचा उपाय म्हणजे एक शेणाची गौरी घ्यायची आहे आणि आता ही शेणाची गौरी जिथे कुठे पूजेचं साहित्य असेल तिथे तुम्हाला शेणाची गौरी सहज उपलब्ध होईल. आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि त्या ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं तूप टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. तर हा उपाय घराचा जो आपला मुख्य दरवाजा आहे तर हा उपाय तिथेच करायचा आहे. यामुळे काय होतं की घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतात. आणि त्याचप्रमाणे आपल्या घरातील ज्या व्यक्तीला सतत काही ना काही नकारात्मक बोलण्याची सवय असेल तर त्या व्यक्तीतील नकारात्मकता दूर होते. म्हणून मग हा उपाय जो आहे तर हा उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि नंतर मग दही भात आपण अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या पूर्वजांना अर्पण करायचं आहे. म्हणजेच काय होतं की पूर्वजांना दही भाताचा नैवेद्य ठेवला जातो आणि आपल्या घरामधील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर आपला पितर जर तृप्त झाला तरच मग आपण आपल्या घरामध्ये पितरांचा आशीर्वाद चांगला असेल तरच मग आपण आपल्या घरामध्ये सुखी राहू शकतो. जर पूर्वजांचा आशीर्वादच आपल्याला चांगला नसेल तर मग आपण घरामध्ये कितीही कष्ट केले, कितीही आपण पैसा कमावला तरी तो घरामध्ये पैसा टिकून राहत नाही आणि घरामध्ये कधीच वातावरण हे चांगले राहत नाही. म्हणून मग अगोदर आपल्याला ज्याप्रमाणे आपण देवांची सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या पूर्वजांची पण सेवा करणे, स्मरण करणे तेवढेच जास्त महत्त्वाचे आहे. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.